हॅलो, नमस्कार. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलं योगेशचं पार्सल. तर भरपूर दिवसांनी योगेशचं पार्सल येणार होतं, पण ते काही येतच नव्हतं. तर फायनली आज योगेशचं पार्सल आहे आणि बघा कसा ओपन करते, फास्ट फास्टमध्ये ओपन करते. तर त्याच्यासाठी काय मागवलं आहे ते तर तुम्हाला दिसतच आहे. पण योगेश किती खुश किती आहे बघा, किती स्माइली आहे आणि स्माईल पण खूप करत आहे. तर तुम्हाला दिसलंच आहे ते त्याच्यासाठी काय मागवलं आहे. तर तो रोजच ऑनलाईन फ्लिपकार्टवर, ॲमेझॉनवर काय पण टाकतच राहतो, हे घ्यायचं ते. दिवसातून तो कमीत कमी 20-30 या वस्तू टाकतो कार्डमध्ये. तर म्हटलं चला, त्यांनी एक गोष्ट एवढी छान टाकली ना, ती खरंच मला आवडली. मग म्हटलं चला आपण घ्यावंच ते. तर त्यांनी हे मागवलं, म्हणजे कार्डमध्ये टाकलं, माहिती नाही त्यांनी का टाकलं, पण म्हटलं चला एवढ्या वस्तू टाकतो तर आपण पण थोडीशी त्याची इच्छा कंप्लीट करायलाच पाहिजे. तर मग ते त्यांनी मी घेतलं ते, पण ते येतच नव्हतं, भरपूर दिवस झालं. तर तो फायनली आला आहे. तर हे छोट्या मुलांसाठी खूप छान आहे आणि योगेश बाहेरच्या चॉकलेट खात नाही, त्यामुळं ते तर बेस्टच आहे. आणि त्याला मधी चॉकलेट खायची सवय लागलेली, तर त्यामुळे म्हटलं चला बेस्ट आहे बाहेरचं चॉकलेट खाण्यापेक्षा. तर याच्यामध्ये शुगर वगैरे नसल्यामुळं ते खूप छान आहे. आणि खरंच योगेश ही चॉकलेट घेतलं तेव्हापासून बाहेरचं चॉकलेट अजिबात मागत नाही. तर कशी आहे रे बाळा चॉकलेट?
लय छान आहे.
लय छान नक्की. हां, तुला बाहेरची चॉकलेट आवडती का ही चॉकलेट आवडती?
ही.
बाहेरची नाही ना?
नाही.
Dairy milk?
नाही.
ओके. तर त्याला तर त्याच्यामध्ये शुगर फ्री असल्यामुळं ते खूप छान म्हणजे असं टेस्टी आहे. आणि मी पण एक टेस्ट केली की कशी आहे म्हणून, तर खूप छान आहे. तर चला म्हटलं योगेश खूपच टाकतो पार्सल काय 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 काय, तर म्हणून मी हे मागवलं. तर खरंच मी पण एक टेस्ट केली, खूप छान आहे. आणि चला एक मुलांची बाहेरचे चॉकलेट खाण्याची सवय तर जाईल ना. आणि त्याच्यामध्ये सगळं प्रोटीन, व्हिटॅमिन सगळं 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 आहे. तर बघा ते सांगतो. तर चला म्हटलं आता थोडीशी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं की चॉकलेट कशी आहे म्हणून. तर खूप छान चॉकलेट आहे. योगेश त्याची माहिती देत होता. तर त्याचे दोनदा मी मागवलं त्याला हे चॉकलेट, त्यामुळं म्हटलं खूप छान आहे. तर तुम्हाला कसे वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि मेन म्हणजे मुलं कसं सगळे फळं वगैरे खात नाही ना, त्यामुळं ठीक आहे म्हटलं चला. तर योगेश त्याची माहिती देत आहे, त्याच्यावर काय काय आहे वगैरे सगळं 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 माहिती. आणि एवढा खुश झाला ना की खरंच माझ्या मम्माने माझ्यासाठी घेतलं म्हणून. आणि त्यांनी पार्सल टाकलेले ना आम्ही कधीच घेत नाहीत. तर म्हटलं चला त्यांनी टाकलं आहे तर आपण घ्यायला काय हरकत आहे ना. तर तेवढा खुश झाला ना की मम्माने माझं पार्सल घेतलं म्हणून. आणि त्याच्यावरची सगळी माहिती सांगत होतो, स्माइली आहे, काय काय आहे असं सांगत होता.
आणि सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा. आणि माझ्या व्हिडिओला प्लीज कमेंट करा, कारण माझ्या व्हिडिओला सपोर्ट नाही भेटत. लाँग व्हिडिओला का सपोर्ट भेटत नाही काही माहिती नाही आहे. यूट्यूब माझ्यासोबत असं का करतो ते, पण माझ्या व्हिडिओला सपोर्ट अजिबात भेटत नाही, कारण माझं नोटिफिकेशन यूट्यूब पाठवतच नाही. तर तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा, एक दिवस यूट्यूब पण मला सपोर्ट करेल. आणि चॉकलेट सगळ्या पडल्या, <laughs> त्याच्यातल्या चॉकलेट सगळ्या पडल्या. खरंच यूट्यूब माझे व्हिडिओ का नोटिफिकेशन पाठवत नाही ते मला खरंच नाही माहिती. पण मला फार खूप टेन्शन येतं, वाटतं यूट्यूब सोडून द्यावं, पण वाटतं चला एक आपल्या छोट्या मुलांचे आठवण म्हणून एक व्हिडिओ राहतात, त्यामुळं मी व्हिडिओ चालूच ठेवणार आहे. एक दिवस सपोर्ट करतीलच यूट्यूब आणि तुम्ही सगळे. Thank you.